जिल्हा सहसंयोजिका स्वप्नीला लक्ष्मण नवलाई यांच्या पुढाकाराने राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी निमित्त रांगोळी स्पर्धेचे आयोजन. भारतीय जनता पार्टीच्या बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाच्या अंतर्गत राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी निमित्त रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन सांगलीतील मालो हायस्कूलमध्ये करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगावर रांगोळी काढण्याच्या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये अनेक कलाकारांनी अत्यंत सुंदर रीतीने रांगोळीचे सादरीकरण केले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या, अहिल्यादेवी होळकर या आपल्या महाराष्ट्रात जन्मल्या, परंतु संपूर्ण देशाला त्यांनी वेगळा विचार दिला. अनेक सामाजिक व धार्मिक कार्य केले, अनेक मंदिरे बांधली, धरणे बांधली, जनतेचा विचार प्रथम केला. विशेष करून महिलांच्याकरिता त्यांनी केलेले काम हे गौरवास्पद आहे. हुंडाबंदी, सतीप्रथेच्या विरोधात विधवा महिलांच्या पुनर्विवाहाकरिता प्रयत्न, महिलांच्या उद्योगाकरिता प्रयत्न असे करून महिलांचे रक्षण केले. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये त्यांचे विचार पोचवून त्यांची आठवण काढण्याकरता विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज स्वप्नीला नवलाई यांच्या पुढाकाराने घेतलेली ही स्पर्धा खरोखर कौतुकास्पद आहे. यावेळी माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, मध्य मंडल अध्यक्ष राहुल नवलाई, सुनीता रुपनर, ज्योती माने, ईशा साठे, स्वाती सुतार, लीना सावर्डेकर आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.